नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज दिनांक चौदा अकरा दोन हजार चोवीस, वार गुरुवार. आजचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. तर सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज आवकमध्ये कमी झालेली आहे. दोन दिवस सलग झालेले आहे, आवक दिवसेंदिवस कमी होत आलेली आहे. शेतकऱ्याकडे कांदा सध्या कमी होत चाललेला आहे. तर या पार्श्वभूमीवर आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव आज आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहे. गरवा कांदा, लाल कांदा व पांढरा कांदा आणि जुना कांदा या चारही कांद्याचा बाजारभाव आपण डिटेलमध्ये जाणून घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज एकूण गाड्याची आवक आहे ती फक्त चारशे चाळीस गाड्याची आवक आहे आणि पांढऱ्या कांद्याची जी आवक आहे ती गा दहा गाड्यांनी झालेली आहे. फक्त एक गाडी आज पांढऱ्या कांद्याची वाढ झालेली आहे. शेतकरी मित्रांनो, या आवकमुळे आपल्या सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये काय हालचाल आहे ते पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जुना कांदा जो आहे एक दोन जो वक्कल आहे सात हजार चारशे ते सात हजार सातशे रुपये आणि मोठा कांदा जो आहे सहा हजार ते सहा हजार पाचशे रुपये आणि मीडियम कांदा जो आहे पाच हजार ते पाच हजार पाचशे रुपये आणि गोल्टा गोल्टी जो आहे तीन हजार ते तीन हजार आठशे रुपयापर्यंत आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जुन्या कांद्याचा बाजारभाव आहे. तर शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकऱ्यांना गैरसमज आहे की नवीन कांद्याचा बाजारभाव कमी आहे. तर एक दोन जो वक्कल आहे तो पाच हजार ते पाच हजार तीनशे रुपयापर्यंत वाळलेल्या मालाला बाजारभाव आहे. जो मोठा कांदा जो आहे चार हजार पाचशे ते पाच हजार रुपयापर्यंत नवीन कांद्याचा आज बाजारभाव आहे. तर मीडियम कांदा जो आहे तीन हजार पाचशे ते तीन हजार आठशे रुपये आणि गोल्टा गोल्टी जो आहे बावीसशे ते तीन हजार रुपये आणि डागी माल जो आहे पंधराशे रुपयापासून सुरू आहे. नवीन कांद्याला वाळलेल्या मालाला चांगलाच बाजारभाव सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, गरवा कांदा जो आहे दिवसेंदिवस बाजारभाव वाढलेला आहे. एक दोन जो वक्कल आहे पाच हजार पाचशे ते पाच हजार आठशे रुपयापर्यंत गेलेला आहे आणि एक नंबर जो माल आहे चार हजार सातशे ते पाच हजार दोनशे रुपये. दोन नंबर जो आहे तीन हजार आठशे ते चार हजार पाचशे आणि तीन नंबर जो आहे अठ्ठावीसशे ते पस्तीसशे दरम्यान आज गरवा कांद्याचा बाजारभाव आहे. गरवा कांदा बाजारभावामध्ये पण दोनशे रुपयाने आज वाढ पाहायला भेटलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव, पांढऱ्या कांद्यामध्ये आज फक्त दहा गाड्याची आवक झालेली आहे. कालच्यापेक्षा परत तीनशे रुपयाने आज पांढऱ्या कांद्याची वाढ झालेली आहे. सुपर एक नंबर जो कांदा आहे तो चार हजार आठशे ते चार हजार पाच हजार रुपयापर्यंत गेलेला आहे, म्हणजे काही वक्कल गेलेला आहे. आणि मीडियम कांदा जो आहे अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपयापर्यंत आहे आणि गोल्टा गोल्टी जो आहे ते दोन हजार ते पंचवीसशे रुपयापर्यंत आज पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आहे. पांढऱ्या कांद्याचा बाजारभाव आज तीनशे रुपयाने वाढ झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा बाजारभाव. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये नवीन कांदा जो आहे ते वाळलेला जो कांदा आहे त्याला चांगलाच बाजारभाव सोलापूर मार्केटमध्ये भेटत आहे. घाबरून जायची शक्य कारण नाही आहे, कारण की बाजारभाव चांगलाच भेटत आहे. तर कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.